अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामींचा संदेश ऐकल्याने जीवनातील सर्व दुःख कष्ट दूर होतात. तर चला मग सुरुवात करूया सुंदर सुंदर विचारांना. ते विचार ऐकून तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, श्री स्वामी समर्थ टाईप करा. मनासारखे दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवस असावे लागतात. प्रयत्न आयुष्यातील अशी एक पायरी आहे ज्याच्या पुढे नशीबसुद्धा हार मानते. जगण्यातील वेदना कमी करायच्या असतील तर तीन गोष्टी शिकल्या पाहिजे. काहीही आपलं नाही, काहीही आपलं नव्हतं आणि काहीही आपलं राहणार नाही. वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात परमेश्वर मदत करतो. पैंजण जरी सोन्याचं असलं तरीही ते पायातच घालतात आणि टिकली जरी दोन रुपयाची असली तरीही ती कपाळीच लावतात. किमतीवरून अस्तित्व ठरत नसतं तर अस्तित्वावरून किंमत ठरत असते. स्वतःसाठी मागितली जाते ती भीक, परिवारासाठी मागितली जाते ती भिक्षा, समाजासाठी मागितली जाते ते दान आणि विश्वासासाठी मागितल्या जाते ते पसायदान. भागवतगीता ही श्रीकृष्णाला कोणालाही सांगता आली असती, पण त्यांनी फक्त अर्जुनालाच सांगितली. कारण जसा सांगणारा असावा लागतो तसाच ऐकणारासुद्धा असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास होते. स्वामी म्हणतात, डोळे तर सगळ्यांचे सारखे असतात, पण दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच माणसाला माणसापासून वेगळा करतो. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य हे सोपं नसतं, पण ते सोपं आपल्याला बनवावं लागतं. थोडा संयम ठेवून, थोडा सहन करून आणि भरपूर काही दुर्लक्ष करून. माणसाच्या आयुष्यात त्याच्या वयानुसार सुखाच्या कल्पनाही बदलत जातात. विशेष म्हणजे सुख आणि वय या दोघांचे कधीच पटले नाही. कारण माणूस खूप मेहनत करून सुखाला घरी घेऊन आला तर मात्र वय नाराज होऊन निघून गेलेलं असते. माणसाने एकदा का आपले कर्तृत्व सिद्ध केले की मग त्याच्याकडे संशयाने बघणाऱ्या नजरा आदराने आपोआप झुकतात. स्वामी म्हणतात, दुसऱ्याच्या मनावर राज्य करायचं असेल तर आपले हे मन तितकंच मोठं पाहिजे. समाधान मिळवण्याचा प्रयत्न करा. गरजा कधीच पूर्ण होत नसतात. जर श्वास हा शरीराला जिवंत ठेवत असेल तर विश्वास नात्याला जिवंत ठेवतो. आपलं आयुष्य इतकं छान आणि सुंदर आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवी उमेद मिळायला पाहिजे. स्वामी म्हणतात, नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल, काय कमावले काय जमविले कधीतरी माती मोल होईल. दोन शब्द प्रेमाने घ्यावे सदामुखी, प्रेमानेच जग जिंका मग होशील सर्व सुखी.
सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि एका व्यक्तीला शेअर करा. कोणाचे तरी भले होणार, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. सोन्याचा साठा करून मिळवलेल्या श्रीमंतीपेक्षा तुमच्यासारखे सोन्याहून मूल्यवान माणसाचा साठा ज्यांच्याकडे आहे तो खरा श्रीमंत आहे. कोणी कसंही असो, त्यांच्याशी इतकं चांगले वागा की वाईटातल्या वाईट माणसाला देखील आपली कॉपी करण्याची इच्छा झाली पाहिजे. आपले स्वप्न फक्त मोफतच असतात, फक्त त्याचा पाठलाग करताना किंमत मोजावी लागते. आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड नसते, फक्त विचार पॉझिटिव्ह पाहिजेत. आशा करते की आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन सुंदर सुंदर विचारांसोबत, मोटिवेशन विचारांसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.